नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलला सर्वांचं स्वागत आहे. हा आजचा व्हिडिओ म्हणजे समांतर आरक्षण. समांतर आरक्षणमध्ये कोणते कोणते विभाग आहेत, तर त्यातला आपण एक विभाग पाहणार आहे, तो म्हणजे खेळाडू कोटा, स्पोर्ट कोटा. तर आता बऱ्याच मुलांना माहित नाही की स्पोर्ट कोट्यातून आपल्याला पोलीस भरती देता येते किंवा MPSC UPSC देता येते, तलाठी भरती देता येते. त्याचप्रमाणे एक्सरसाइज PSI ला देखील आपल्याला स्पोर्ट कोट्याच्या जागा असतात, रेल्वेच्या जागा असतात. तर या जागा असलेल्या आपल्याला उतरायचं कसं आणि कोणतं सर्टिफिकेट त्याला लागतं, जे आपण कुठल्या लेवलपर्यंत खेळणं गरजेचं आहे आणि आपण त्यावेळेस त्या जागेसाठी पात्र असतो. तर मित्रांनो, हाच आपला व्हिडिओ राहणार आहे. तुम्ही जर आपल्या चॅनलला नवीन असाल तर पहिल्यांदा सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर सुरू करूया आजच्या व्हिडिओला. तर मित्रांनो, आता तुम्हाला स्पर्धा परीक्षामध्ये जर उतरायचं असेल आणि 5% खेळाडूचं आरक्षण जर घ्यायचं असेल, कोणत्या कोणत्या भरतीला, MPSC, त्यानंतर राज्यसेवेचे असून द्या किंवा तलाठी असून द्या, एक्साइज PSI असून द्या, रेल्वे भरती असून द्या, सेंट्रल रेल्वे असून द्या, त्यानंतर आपली पोलीस भरती, या सगळ्यांमध्ये आपल्याला 5% आरक्षण घेता येतं. तर आता पहिल्यांदा आहे ते PSIचं. PSI ला जर तुम्हाला खेळाडू कोट्यातून उतरायचं असेल तर तुमच्याकडे कोणतं सर्टिफिकेट असणं गरजेचं आहे? तुमच्याकडे मान्यता प्राप्त कोणतंही स्पोर्ट्स सर्टिफिकेट असणं गरजेचं आहे, ज्याला की शासकीय मान्यता आहे की पोलीस किंवा आपल्या ह्याची क्रीडा विभागाची मान्यता असणं गरजेचं आहे. ते म्हणजे आता PSI लेवलला नॅशनल स्तरीयला आपल्याला पहिला, दुसरा किंवा तिसरा हे तीन पैकी कुठलाही एक नंबर असणं गरजेचं आहे, तरच तुम्ही PSI ला क्वालिफाय होऊ शकता. आता तुम्ही समजा नॅशनल खेळलेला आहे, नॅशनलला तुम्हाला दुसरा नंबर आलेला आहे किंवा पहिला आलेला आहे, लगेच तुम्ही ते सर्टिफिकेट व्हेरिफिकेशन करून घेणं गरजेचं आहे. व्हेरिफिकेशन म्हणजे काय की ते खेळाचं सर्टिफिकेट जे आहे त्याची पडताळणी करून घेणं गरजेचं आहे. ती पडताळणी कुठं असते की आपण ज्या वेळेस स्टेट लेवल खेळतो किंवा ज्या विभागातून खेळलेला असतो त्या विभागात जे जिल्हा क्रीडा ऑफिस असतं का नाही, त्या ठिकाणी त्याची व्हेरिफिकेशन केलं जातं. ते असेल तरच तुमचं खेळाडूचं सर्टिफिकेट व्हॅलिड म्हणून पकडलं जातं. जर व्हेरीफाय नसेल तर अजिबात तुमच्याकडे ते व्हॅलिड पकडत नाही, तुम्हाला भरतीतून बाहेर काढलं जातं. आता राहिलं एक्सरसाइज, PSI, railway, जिल्हा पोलीस, जे काय आता तलाठी वगैरे आहे, याच्यासाठी आपल्याला कुठलं सर्टिफिकेट असणं गरजेचं आहे? तर त्या या बाकीच्या पदासाठी, क्लास 3च्या पदासाठी राज्यस्तरीयमध्ये पहिला, दुसरा किंवा तिसरा यापैकी कोणतं जरी तुमच्याकडे सर्टिफिकेट असेल तरी देखील ते चालवून जातं. फक्त मान्यता प्राप्तचे खेळ आहेत तेच लागतात. आता काही मुलं फेडरेशन खेळतात, म्हणजेच असोसिएशन, त्या असोसिएशनचे बरेच प्रकार आहेत, पण त्या क्षेत्रामध्ये जे मान्यता प्राप्त फेडरेशन आहे, महाराष्ट्र ऑलिम्पिक असोसिएशनचे जे फेडरेशन आहे त्यालाच फक्त मान्यता प्राप्त आहे. आता समजा काही कबड्डीचे खेळाडू असतात, कुस्तीचे खेळाडू असतात, त्यांचं जे सर्टिफिकेट आहे ते प्रॉपर व्हेरिफिकेशन करणं गरजेचं आहे. मी आता सांगितलं की जिथं तुमचं जिल्हा क्रीडा ऑफिस आहे, जिल्हा क्रीडा ऑफिस आहे विभागाचं, जिथं एक आपलं पुण्याच्या म्हणजे आता आमचं जे जे विभाग आहे तो पुणे विभागात, पुणे विभागाचं ऑफिस आहे येरवडा जेल या ठिकाणी आहे. तिथं आपलं सर्टिफिकेट व्हेरिफिकेशन केलं जातं. तिथं तुम्हाला सगळे डॉक्युमेंट द्यावे लागतील, आपले आधार कार्ड, जातीचा दाखला, डोमासाईल, आपले फोटो आणि आपलं खेळाचं सर्टिफिकेट. तिथं दिल्यानंतर ते व्हेरिफिकेशन येतं. त्याच्यावरती उल्लेख केलेला असतो तुमचं सर्टिफिकेट कुठल्या कुठल्या भरतीला उपयोगी येऊ शकतं किंवा कुठल्या ट्रेडला, ड क ब कुठल्या क्षेत्रात तुमचं व्हेरीफाय चालणार आहे सर्टिफिकेट, ते त्याच्यावरती उल्लेख असतंय. आता काही असतात की कुणाच्या वाढदिवसानिमित्त घेतलेले असतात, ती काहीच आपल्या लोकलचे फेडरेशन असतात, काहीला आपलं मॅरेथॉन घेतलेले असतात. तर हे पण त्यांच्याकडे सर्टिफिकेट असतं, त्याच्याबरोबरच एक व्हेरिफिकेशन देतात लगेच ते, ही सर्टिफिकेट पोलीस भरतीला चालेल किंवा असं त्यांच्याकडे लेखी दिलेलं असतं, तर ते चालत नाही. कुठल्याही वाढदिवसानिमित्त, जयंतीनिमित्त घेतलेल्या स्पर्धा असतात ते आपल्या कुठल्याही स्पर्धा परीक्षेला अजिबात चालत नाही, त्याची दक्षता घ्यायची आहे. आता काही मुलांचं असं म्हणणं असतं की मी जिल्हास्तरीय खेळलेलो आहे, विभागस्तरीय खेळलेलो आहे, आम्ही भरतीला आम्हाला भरतीला उतरता येईल का खेळाडू कोट्यातून? अजिबात तुम्हाला खेळाडू कोट्यातून उतरता येणार नाही. मिनिमम तुमच्याकडे क्लास 3च्या पोस्टला जर उतरायचं असेल तर तुमच्याकडे राज्यस्तरीय पहिला, दुसरा, तिसरा असेल, या तिन्हीपैकी कुठलं तर सर्टिफिकेट असेल तरच तुम्ही भरतीला उतरू शकता. राज्यस्तरीय सहभाग जरी असेल तरी अजिबात उतरता येणार नाही मित्रांनो. आता आर्मी भरतीला देखील तसंच आहे. आर्मी भरतीला एवढं काही चेक केलं जात नाही. आता कुणाचं बिना मान्यता प्राप्त जे सर्टिफिकेट असते ते देखील आर्मीला काही काही वेळेस चालून गेलेले आहेत. त्यामुळे तुमच्याकडे जर असेल विभागाचं, तुम्ही जर तिकडे आर्मी भरतीला गेला तरी काही वेळेस नकळत तुम्ही आरामात भरती होऊन जाताल. आता राहिलं विद्यापीठाच्या जे स्पर्धा असतात. आता काही मुलं 11वी 12वीत खेळत नाही, डायरेक्ट फर्स्ट इयरला आल्यानंतर युनिव्हर्सिटीकडून खेळतात. काही ठिकाणी आता सोलापूर विद्यापीठ जर सोडलं तर बाकीच्या महाराष्ट्रात जिकडं बघन तिकडे झोन, इंटर झोन हे दोन होतात, त्यानंतर अश्वमेध होतं आणि अश्वमेध झाल्यानंतर ऑल इंडिया होतं. अशा प्रकारे स्पर्धा असतात. परंतु सोलापूरला कसं आहे, सोलापूर युनिव्हर्सिटीला जिल्हा होतो की डायरेक्ट अश्वमेध होतो, झोन इंटर झोन होत नाही. आणि क्रॉस कंट्रीला जिल्हा झाला की डायरेक्ट ऑल इंडिया असते. परंतु आता ज्यावेळेस तुम्ही झोन खेळता, नंतर इंटर झोन खेळता आणि तिसऱ्यांदा अश्वमेधच्या जे मॅचेस असतात, क्रीडा महोत्सव घेतलं जातं, त्या ठिकाणी ज्यावेळेस तुम्ही जाता मॅचेसला, तिथं जर तुम्हाला पहिला, दुसरा, तिसरा जर नंबर मारलेला असेल ते देखील सर्टिफिकेट पोलीस भरतीला किंवा स्पर्धा परीक्षेला आरामात चालतं. फक्त ते व्हेरीफाय करून घ्यायचं आहे. ते व्हेरिफिकेशन करण्यासाठी तुम्हाला किंवा फेडरेशनचं व्हेरिफिकेशन करण्यासाठी तुम्हाला डॉक्युमेंट काय काय लागतात की तुम्ही ज्या युनिव्हर्सिटीकडून खेळलेला आहात त्याचं स्टॅम्प, त्या विद्यापीठाचे जे गुरुकुल असतात किंवा खेळाचं मेन जे डायरेक्टर असतात त्यांचं तुम्हाला एक स्टॅम्प लागतो नोटरी केलेलं. त्यानंतर अश्वमेध ज्या ठिकाणी भरलेलं असतं त्यांच्या नावाचे एक तुम्हाला नोटरी करणं गरजेचं आहे. आणि त्यानंतर तुमचे सर्टिफिकेटच्या 2 झेरॉक्स, ह्या 2 स्टॅम्प घेऊन तुम्हाला क्रीडा ऑफिसला जायचं आणि तिथं व्हेरिफिकेशन होऊन जातं. आणि जे फेडरेशन करून तुम्ही खेळलेला असता अंडर 16, अंडर 18, अंडर 20 या गटामध्ये जे मुलं फेडरेशन खेळतात त्यांचं देखील व्हेरिफिकेशन तसंच आहे. तालुकाचं जे अध्यक्ष असतात त्यांचं नोटरी, जिल्ह्याचे असते त्यांची नोटरी, स्टेट आहे, स्टेट ज्या ठिकाणी खेळतात तिथलं जे डायरेक्टर असतात, जे मेन असतात संचालक, त्यांची पण एक नोटरी, अशा 3 नोटऱ्या करायच्या असतात आणि क्रीडा ऑफिसला जमा करायचं. त्यानंतर तुमचं सर्टिफिकेट व्हेरीफाय होतं आणि ते व्हेरीफाय झाल्यानंतर तुम्हाला दोन डॉक्युमेंट येत असतात. एक असतं तुमचं व्हेरिफिकेशनचं सर्टिफिकेट आणि त्याच्याबरोबर ड किंवा क म्हणजेच ब किंवा बी असा फॉर्म एक मागं आलेला असतो. त्याचबरोबर हे 2 सर्टिफिकेट तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. त्यामुळं जे खेळाडू कोट्यातून उतरणार आहेत त्या मुलांसाठी हे सर्व महत्त्वाचं आहे. नाहीतर आता जिल्ह्यावरती तुम्ही खेळला गेले की भरतीला उतरता, भरती होता आणि तिथे गेल्यानंतर डॉक्युमेंट पाहिले जातात तर ते डॉक्युमेंट चालत नाहीत. त्यासाठी व्यवस्थित प्रॉपर सगळं करा आणि मगच पोलीस भरतीला उतरा किंवा एक एक्स्ट्रा कुठल्याही भरतीला उतरायचं असेल तर प्रॉपर माहिती घेऊनच उतरा. आणि भरतीला कोणते डॉक्युमेंट लागतात हे महत्वाचं आहे. आता मेन हे झालं आपलं की सर्टिफिकेट कोणतं लागतं, गेम कुठले पाहिजे. आता ज्यावेळेस तुम्ही पोलीस भरतीला उतरता, आपण आता पोलीस भरतीचाच विचार करूया फक्त. मी पहिल्यांदाच म्हटलं की समांतर आरक्षण. आता आपण पोलीस भरतीला, मी स्वतः पोलीस भरतीला उतरणार आहे खेळाडू कोट्यातून. आता मी उतरणार सोलापूर ग्रामीणला, एक उदाहरण घ्या. तिथं जागा आहे दोनच जागा आहेत हा, आणि खेळाडू कोट्याला किती आपल्या 2 जागा आहेत. तर आता महिला जर असेल किंवा कॅटेगरी वाईज जर मुलगा असतील, समजा ओपनला 2च जागा आहे, महिलांचे तिथं 10 फॉर्म आले, मुलांचे तिथं 20 फॉर्म आले, झाले टोटल 30. या 30 मुलांनी फक्त 2 जागेसाठी लढायचं आहे. तुम्ही म्हणू शकत नाही मी महिला आहे म्हणून मला महिलाची खेळाडू जागा वेगळी पाहिजे. हे समांतर आरक्षण आहे. त्या समांतर आरक्षणामध्ये महिला असून द्या किंवा पुरुष असून द्या, दोघांनी एकत्रच लढायचं आहे त्या 2 जागेसाठी. ज्या मुलाला किंवा ज्या मुलीला जास्त मार्क पडतील तेच मुलं मुली त्या 2 जागेमध्ये मारणार आहे. उद्या म्हणताना मला 110 टोटल झाली आणि मुलीची 130 झाली तर ती ओपनची जागा जे 2 आहेत त्यातली पहिली जागा ती मुलगीच खाणार, कारण समांतर आरक्षण आहे.
त्यामुळे वेगवेगळ्या जागा येत नाही. आणि अजून गैरसमज मुलांचा असा आहे की समजा ओपनचं मेरिट 135 लागलं आणि खेळाडू कोटा असलेला मुलगा 136 मार्काला असतो, मग तो त्या ओपनच्या जागेत जात नाही. स्पष्ट सांगतोय मी, त्या मुलाला 150 खेळाडू जर असेल आणि त्याला 150 पैकी 150 जर मार्क असतील, ओपनच्या 100 जागा असल्या तरी देखील तो खेळाडू कोट्यातला मुलगा ओपनच्या 100 जागेत अजिबात जात नाही. त्याचं नाव लिस्टमध्ये येईल, एक नंबरला नाव येईल, परंतु तो ओपनची जागा खात नाही, कारण समांतर आरक्षण दिलेलं आहे. समांतर आरक्षणाला जर दोन जागा आहेत, त्या दोन जागेतच त्याला राहावं लागेल. मग त्याला 150 पैकी 150 जरी मार्क पडलेले असले तरी पण. होमगार्ड पण तसंच आहे, प्रकल्पग्रस्त पण तसंच आहे. मस्त लिस्टमध्ये येताना ती जास्त मार्क असल्यामुळे वर नाव दाखवतं, परंतु फायनल लिस्ट येते त्यावेळेस त्यांना त्यांच्या त्यांच्याच कॅटेगरीत समांतर आरक्षणामध्ये टाकून दिलं जातं. त्यामुळे गैरसमज डोक्यातला काढून टाका की खेळाडूनं ओपनची जागा मारली, प्रकल्पग्रस्तवालीने ओपनची जागा मारली, होमगार्डनं ओपनची जागा मारली, अजिबात मारू शकत नाही. समांतर आरक्षण दिलेलं आहे, समांतर आरक्षणामध्येच त्यांना राहावं लागतं. हे आपण आज खेळाडू कोट्याचं प्रॉपर माहिती घेतलेली आहे. पुढे अशाच 5 समांतर आरक्षणाचे काही ट्रेड आहेत त्याचे आपण व्हिडिओ टाकूया. जर तुम्हाला काय शंका असेल तर कमेंटमध्ये नक्कीच सांगू शकता. जय हिंद.